MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती आणि मराठा सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित छत्रपती शिवरायांच्या जयंती निमित्ताने आयोजित कार्यक्रमात पांडू तात्या कौरासे परिवारांना शिवजयंती घराघरात शिवराय मनामनात सजावट स्पर्धेसाठी मिळाले पहिले बक्षीस. 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंती उत्सव समितीतर्फे घेण्यात आलेल्या शिवजयंती घराघरात शिवराय मनामनात सजावट स्पर्धेत संकल्पना Shashikant Khadse sir, Arsod sir, Mahendra Verulkar sir, Pravin Thakare sir, Nimat sir, Ingole साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या स्पर्धेत सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे, वंदना ॲडव्होकेट अनिकेत कौरासे, दिग्विजय कौरासे परिवाराने उत्कृष्ट देखावा शिवाजी राजे व औरंगजेब आग्रा भेट या प्रसंगावर उभारून उपस्थितांची मने जिंकून शिवप्रेमी यवतमाळकर यांच्या समोर ॲडव्होकेट अनिकेत कौरासे यांनी प्रसंगाचे वर्णन करून शिवराय सुखरूप स्वराज्यात कसे परत आले याबाबत चित्तथरारक माहिती कथन केली. सदर कार्यक्रमाला गुलाब भोळे, नरेंद्र भांडारकर, देवेंद्र चांदेकर सर, यशवंतराव इसराणी, तुळशीराम खामकर, देवेंद्र तांडेकर सर, सचिन दरेकर, नामदेव मेढकर, अमित कदम, सुधाकर वासनिक, प्रवीण दरेकर, मिलिंद दरेकर, प्रवीण भानखेडे, मनोज दरेकर, महिमा धम्मवती वासनिक, शीतल दरेकर, प्रांजली दरेकर, पौर्णिमा दरेकर, गणश्री बोईनवाड, शारदा गेडाम, अपर्णा भानखेडे, भगतताई, पुण्यरथा काळे, पुरुष अमित कदम, किसन दवारे, निलेश खंडारे, मंगेश शिंदे, उजेन गेडाम, हितेश बनसोड, अहिल्याबाई होळकर स्मारक समिती अध्यक्ष पवन धोटे, पवन काळे, विवेक काळे, तसेच मा जिजाऊच्या वेशात गौरी, चिमू, वीरा, अनुराधा, सानिका, शेजल यांनी उत्कृष्ट पेहराव करून उपस्थितांचे मने जिंकले. पळसवाडी पोलीस वसाहत यवतमाळ येथे सदर देखाव्याचे आयोजन करण्यात येऊन जिजाऊ वंदना व मूर्तीपूजा करण्यात आली. सदर स्पर्धेत एकूण 150 स्पर्धकांनी भाग घेतला होता. उपस्थित मान्यवर नानाभाऊ गाडबैले, मनीष पाटील, दिलीप महाले, छायाताई महाले, अमोल बोदडे यांच्या हस्ते रोख रक्कम, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन यशोचित गौरवण्यात येऊन सन्मान करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.